ॲडव्होकेट ॲडव्होकेट आहे तुम्ही? सांगा ना, ॲडव्होकेट शहा म्हणजे पहिलं नाव काय? S P Shah advocate. मी शंभूराज देसाई बोलतो, पालकमंत्री. मी बसलोय कलेक्टरांच्या चेंबरमध्ये मिटिंगसाठी. तुमचा फोन डायरेक्ट आला की डायरेक्ट मी उचलला. तुमचं काम करतो मी, सांगतो प्रांताला कराडच्या. तुम्हाला काय काम आहे तुमचं सांगा कलेक्टरांच्याकडं. तुमचा सातबारा दुरुस्त करायचा आहे. कुठल्या गावचा? पी एच आर हल हलवा ना पेन जरा, खिशात हात घाला ना. कुठल्या गावचा? मलकापूर कराड. सर्वे नंबर, गट नंबर काय? दोनशे एक्क्याण्णव ऑब्लिक चौदा, मलकापूर. तिथला तलाठी करून देत नाही का तुम्हाला दु- दुरुस्त गट नंबर? माहितीच देत नाही. बरं बरं. प्रांताला भेटला का तुम्ही कराडच्या? तहसीलदारला? बरं, ठीक आहे, ठीक आहे. मी तुमचं नाव सांगा. कोणते शहा? ॲडव्होकेट ॲडव्होकेट आहे तुम्ही? सांगा ना, ॲडव्होकेट शहा म्हणजे पहिलं नाव काय? S P Shah advocate. मी शंभूराज देसाई बोलतो, पालकमंत्री. मी बसलोय कलेक्टरांच्या चेंबरमध्ये मिटिंगसाठी. तुमचा फोन डायरेक्ट आला की डायरेक्ट मी उचलला. तुमचं काम करतो मी, सांगतो प्रांताला कराडच्या. नमस्कार वकील साहेब, धन्यवाद. बघा पालकमंत्री किती तत्पर आहे, डायरेक्ट फोन उचलतात का नाही? Yes sir, thank you very much advocate Saheb. Yes हो, लाव बाबा मार्गी ती काम.
पत्रकारांचा फोन तुम्ही कमी उचलता.
हा हा.
पत्रकारांचा फोन तुम्ही कमी उचलता.